नमस्कार मित्रांनो, काही प्रश्न शंका या लाडकी बहीण योजनेबद्दल आहेत, त्याबद्दलची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर एक प्रश्न असा विचारला जातो की PM किसान योजनेचा हप्ता मिळणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो का? तर GRमध्ये असं म्हटलेलं आहे की जी काय रक्कम तुम्ही इतर याच्यातून घेत असाल, योजनेतून घेत असाल, लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल, म्हणजेच PM किसानला आणि नमो शेतकरी सन्मान जी योजना आहे महाराष्ट्र शासनाची, त्याच्यामार्फत वर्षाला 12,000 मिळतात, म्हणजेच महिन्याला 1,000 मिळतात. तर उरलेली जी फरकाची रक्कम, हा महत्त्वाचा शब्द आहे, उरलेली फरकाची जी रक्कम आहे ती तुम्हाला मिळेल. म्हणजे महिन्याला जर 1000 रुपये या योजनांद्वारे मिळत असतील तर तुम्हाला उरलेले 500 रुपये या योजनेमार्फत दिले जातील. आणि त्याचबद्दलचे एक प्रश्न जो आहे तो जो ऑफलाईन फॉर्म दिलेला आहे, फॉर्मॅट दिलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा विचारलेला आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात का? हा फॉर्म भरतानाचा प्रश्न विचारलेला आहे त्यांनी. तर तिथं होय करायचं आहे आणि रक्कम किती मिळते ते सुद्धा आपल्याला इथं लिहायचं आहे. त्यानंतर शासन निर्णय घेईल की तुम्हाला ही योजनेचा लाभ द्यायचा आहे किंवा नाही. त्यामुळे आपण आत्ता फॉर्म भरू शकता. जर PM किसानचा हप्ता घेत असाल तर फॉर्म भरू शकता. ते रिजेक्ट करायचं काम या प्रश्नावर आहे, इथे तुम्ही काय लिहिता त्याच्यावर, किंवा ते नंतर व्हेरीफाय करतील आणि त्या ठिकाणी तुम्हाला तसं.